mumbai च्या महापौर पदासाठी भाजपकडून रितू तावडेंच्या नावावर शिक्कामोर्तब. मराठी महापौर असल्याचं सांगत ठाकरेंच्या शिवसेनेची माघार. तावडेंच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा. अपघाताबाबत 10 तारखेला तर विलिनीकरणाबाबत 12 तारखेला रोहित पवारांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादीबद्दल बोलण्याचा भावनिक अधिकार असल्याचं मत, तर रोहित पवारांमुळेच आमचे 41 आमदार आले, तटकरेंचा उपरोधिक टोला. भाजप आमदार प्रवीण दरेकरांकडून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांची पाठराखण. दोन्ही नेते पक्ष चालवण्यास सक्षम असल्याचा विश्वास व्यक्त, तर सुनेत्रा काकींमध्ये अजित पवारांना पाहतो, रोहित पवारांचा पुनरुच्चार. मालेगावात शिवसेनेला धूळ चारत इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो महापौर. भाजप आणि एमआयएमच्या तटस्थ भूमिकेचा शिवसेनेला फटका. रोहिंग्यांच्या मुद्द्यावरून भाजपविरुद्ध इस्लाम पार्टी वाद पेटण्याची चिन्ह. जिल्हा परिषदेच्या मतदानावेळी पोरखेळ. संभाजीनगरामध्ये आमदार विलास भुमरे तर अकलूजमध्ये उमेदवारांना अल्पवयीन मुलांना नेलं ईव्हीएमपर्यंत. तानाजी सावंतांची पैसे वाटपाबद्दलची ऑडिओ क्लिपही व्हायरल. औषधं, मसाले, हिऱ्यांसह अनेक वस्तूंवर अमेरिकेकडून 0% कर. विरोधकांच्या आरोपांना पियुष गोयल यांचं उत्तर. तर कृषी आणि डेअरी उत्पादनांवर अमेरिकेला कोणतीही सवलत नाही, ट्रेड डीलवर स्पष्टीकरण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.